खेळताना पडल्यानंतर हात दुखावलेल्या निरंजन खोत या सात वर्षीय मुलाला Kolhapur आतील बाबर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान तो कोम्यात गेला. प्रकृती गंभीर बनल्यानं निरंजनला दुसऱ्या रुग्णालयात हलवलं, मात्र उपचारादरम्यान तिथं निरंजनचा मृत्यू झाला. या प्रकरणी भाजपा पदाधिकाऱ्यांनी डॉक्टरांना जाब विचारला. त्या मुलाचा शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतर मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट होण्याची शक्यता आहे.
करवीर तालुक्यातील कणेरीवाडी इथल्या निरंजन खोत या सात वर्षाच्या मुलाला खेळताना हाताला दुखापत झाली. त्याला Kolhapur आतील बाबर हॉस्पिटलमध्ये प्लास्टर करण्यासाठी दाखल केलं, पण भूल दिल्यानंतर निरंजन खोत कोम्यात गेला. त्याच्या मेंदूला रक्त आणि ऑक्सिजनचा पुरवठा कमी होऊ लागला, तसंच त्याच्या फुफ्फुसाला जंतू संसर्ग झाला. त्यानंतर डॉक्टर बाबर यांनी निरंजनला मंगळवार पेठेतील एका रुग्णालयात दाखल केलं, पण तोपर्यंत निरंजनची प्रकृती गंभीर बनली. दरम्यान निरंजनचे आजोबा आप्पासाहेब पाटील तसंच भाजपाच्या काही पदाधिकाऱ्यांनी डॉक्टरांशी चर्चा केली. दुर्दैवानं उपचारादरम्यान चिमुकल्या निरंजनचा मृत्यू झाला. त्यामुळे नातेवाईकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या. आज सीपीआरमध्ये निरंजनच्या मृतदेहाचं विच्छेदन झालं. दोन्ही दवाखान्यातील सीसीटीव्ही फुटेज आणि उपचाराची कागदपत्र ताब्यात घेऊन पोलिसांनी डॉक्टरांचे जबाब घेतले आहेत. शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर या प्रकरणी नेमकी चूक कोणाची हे स्पष्ट होण्याची शक्यता आहे.